कसे आहात सगळे? मजेत ना? तर असायलाच पाहिजे. नमस्कार, मी विजया, Vijaya recipe मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज माझ्या दारावरती एक कवठ विकणेवाला आला माणूस. त्याने कवठ आणले आणि कच्चे होते कवठ. तर मी म्हटलं चला, कच्च्या कवठ्याचं लोणचं हे खूप छान लागते, खूप म्हणजे खूप असं चवदार लोणचं. तर चला म्हटलं कच्च्या कवठाचं लोणचं करावं आणि कच्च्या कवठाच्या लोणचाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आधी हे कवठ फोडून याच्यातला जो गाभा राहते गर, तो मी काढून घेणार आहे. कवठ हे खूप असं कडक असते, तर त्याला दगडानेच फोडावं लागते. तर मी त्याला आपल्या खलबत्त्याच्या बत खलबत्त्यातल्या बत्त्याने फोडून घेतलं आणि असं राहते ते फोडल्यानंतर. तर याचा गर पूर्ण आपण चाकूच्या साहाय्याने काढून घेऊ आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते मी. तर अशा पद्धतीने मी पूर्ण कवठातून हा गर काढून घेतलेला आहे आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. सीझनेबल सीझनमध्ये निघणारा फळ आहे हा कवठ, रानटी फळ. तर हे सगळं आता हे ह्या कवठाच्या रेसिपी सगळ्या लुप्त होत चाललेल्या आहेत, तर त्याच्यामुळे आपण खायला पाहिजे. आणि एवढं सुंदर हे लोणचं लागतं की एकदा जर तुम्ही खाल तर पुन्हा कवठाचा सीझन यायची नक्की वाट पाहाल आतुरतेने. तर चला आपण आता रेसिपी बघूया. तरी मी ते कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि हे एक चम्मच मेथीदाणे हे छान खमंग परतून घेणार आहे. हे मेथीदाणे छान आता आपले परतून झालेले आहेत खमंग, पाहू शकता हे छान असा आवाज येत आहे याचा. इथपर्यंत हे परतून घ्यायचे. आता हे मी काढून घेते. तर मेथीदाणे मी काढून घेतलेले आहे आणि त्याच कढईमध्ये मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. लोणचासाठी केव्हा पण शेंगदाण्याचं तेल घ्यायचं, मी तर शेंगदाण्याचंच घेते, मला तेच आवडते, कोणतंही लोणचं असो. तर तीन कवठे इथे मी घेतलेले होते, त्यासाठी पाव किलो तेल मी इथे घेतलेलं आहे. तेल कमी जास्त प्रमाण पाहून परत टाकता येते, पण एकदम जास्त नको व्हायला, म्हणून इथे पाव किलो तेल मी घेतलं आहे. हे आता छान तापवून घ्यायचं. इथे मिक्सरमध्ये मी याच्या छोट्या वाटीने एक वाटी मोहरी घेतलेली आहे आणि मी मेथी याच्यातच ॲड करते, भाजून घेतलेली, आणि याची पूड करून घेते आता. तर इथे मेथ आपली मोहरी आणि मेथीची पावडर घालून घेते मी. आणि या वाटीनी, अशा छोट्या वाटीनी एक वाटी म्हणजे थोडं कमीच सपाट असं तिखट घेतलं आहे लाल, हे घालून घेते. अर्धी वाटी मीठ घेतलं आहे, मीठ घालून घेते ह्याच्यात. आणि ठेचलेला लसूण दोन गाठे लसूण सोलून घेतले होते मी मोठ्या आकाराचे.
आता हे छान मिक्स करून घेते. हे आता व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता मी तेलाकडे तेल करून घेऊया आपण फोडणीचं. हे शेंगदाण्याचं तेल आपलं असं कडकडीत असं तापलेलं आहे. छान तापवून घ्यायचं, कारण लोणचं आपल्याला एक वर्षापर्यंत ठेवायचं आहे. जर राहिलं तर कोणतंही ते म्हणजे लोणचं असो टिकण्याकरिता, आणि मग त्याला तेलाचा असा दमट वास आला यायला नको, यासाठी तेल छान तापवून घ्यायचं. आता गॅस बंद करून घेते मी. गॅस बंद करून तेलाची वाफ थोडी कमी होऊ दिली, थोडं किंचित थंड होऊ दिलं तेल, एकदम नाही, गरमच तेल म्हणजे राहिलं पाहिजे. त्याच्यात मेथी दाणे टाकले मी थोडेसे आणि जिरं मोहरी आपली फोडणीची आणि एक ते दीड चमच असा हिंग, भरपूर असा हिंगाचा फ्लेवर लोणचामध्ये खूप छान वाटतो. आणि एक लसूणचा गाठा मी ठेचून घेतला होता छान, तो ठेचलेला लसूण या गरम तेलात टाकायचा. या ते गरम तेलामध्ये लो ठेचलेलं लसूण टाकलं की छान असा फ्लेवर येतो, त्या तेलाला लसणाचा वास लागतो, ते मला खूप आवडते, म्हणून मी असा ठेचलेला लसूण गरम गरम तेलामध्ये टाकते. आणि आपली हळद टाकून घ्यायचं. हे तेल आता झालेलं आहे, हे गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर मग लोणचामध्ये टाकायचं. इथे लोणचामध्ये मसाला आपला छान मिक्स झालेला आहे. मी इथे प्रमाण सांगितलं असतं ते असलं तरी तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे आणि इच्छेप्रमाणे मोहरी, तिखट आणि मीठ याचा वापर करू शकता. आणि जर तुम्हाला वर्षभरासाठी जास्त लोणचं करायचं असेल तर तुम्ही जास्त कवटं घेऊन त्या प्रमाणामध्ये तिखट मीठ टाकू शकता, कारण हे लोणचं वर्षभर टिकतं, काहीही होत नाही याला. तर आता तेल थंड व्हायची वाट पाहूया आपण. तेल आता गार झालेलं आहे, पाहू शकता, असं गार करून घ्यायचं तेल. लोणचाला पण छान असं तिखट मीठ पूर्ण असं लागलेलं आहे, मोहरी वगैरे छान व्यवस्थित. आता इथे तेल टाकून घेते मी पूर्ण. तेल टाकून घेतलं आहे मी लोणचामध्ये. आता छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळं लोणचं मिक्स करून घेतलं पूर्ण तेल मी. आता संध्याकाळी पावणे सात वाजलेले आहेत. आता मी हे असंच रात्रभरीसाठी झाकून ठेवून देते. उद्याला हे छान मुरू देते उद्यापर्यंत आणि मग हे मी भरणीमध्ये भरते. तर एक दिवस झालेला आहे. मी काल हे लोणचं मिक्स करून ठेवलं होतं. आता हे छान मुरलेलं आहे एक दिवसामध्ये. तर तसं तर याच्यामध्ये तेल बरोबर झालेलं आहे, कारण आपल्याला खायला एवढंच पाहिजे, जास्त नको. पण जर हे आपल्याला ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी थोडं तेल अजून लागते, त्यासाठी कमी झालं आहे. आणि थोडं मीठ पण एक चम्मच घातलेलं आहे मी याच्यामध्ये परत, कारण कमी झालेलं होतं. तर याच्यामध्ये तेल मी गरम करून हे थंड करून ठेवलं, हे तेल थोडंसं परत ॲड करून घेते.
थोडंसं एखादी वाटी तेल परत मी गरम करून छान कडकडीत थंड करून त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता हे लोणचं झालेलं आहे, आजपासून हे आपण खाऊ शकतो. खूप छान लागतं आज खाल्लं तरी. पण आता याला मी दोन दोन ते तीन दिवस असंच राहू देते याच्यामध्ये आणि याला सकाळ संध्याकाळ असं मिक्स करत जाते आणि मग नंतर भरणीमध्ये भरणार आहे. तर हे कवठाचं लोणचं माझं तयार झालेलं आहे, खाण्याकरिता तयार झालेलं आहे. एकदम अप्रतिम लागतं, खूप छान. तोंडाची एकदम चव जरी गेली असेल तरी हे खाल्ल्याने चव वापस येईल, इतकं चांगलं लोणचं लागतं. तर तुम्ही नक्की करून पहा आणि मला सांगा की कसं झालं आहे. आणि माझी खात्री आहे की एकदा जर तुम्ही हे कराल तर नक्की दरवर्षी कवठाचा सीझन याची वाट पाहाल लोणचं करासाठी. तर जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि हे अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कीच कसं झालं आहे. आणि ही जर कवठाच्या लोणचाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.